फुटू शकते. हां, फुटली असती. हां.
टाळ्या घ्या वाजवा.
हां.
घ्या घ्या घ्या.
तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर तुम्हाला चालतं हातात ताट आहे आणि सर्वजण एकत्र आहे सोबत. तर काय असं विशेष? तर आज विशेष आहे आणि देव पण आलेला इकडं. तर विशेष आहे लग्नाचा पहिला
मंथ अॅनिव्हर्सरी.
मंथ बर्थडे, ॲनिव्हर्सरी नाही आहे, हां बर्थडे आहे.
ठीक आहे, बर्थडे.
आणि त्यासाठी विशेष म्हटलं काय तरी आज घ्यावं, थोडंसं घरगुतीच केलेलं आहे आम्ही प्रोग्राम वगैरे अरेंजमेंट. तर आरती ताट वगैरे काढलेलं असं. आणि तर काय ॲक्च्युली कसं आहे, मोबाईल पकडायला दुसरं कोण नव्हतं, तर थोडंसं म्हटलं शूट वगैरे आपणच घ्या आणि दुसऱ्या नंतर जेव्हा कापू तेव्हा दुसऱ्याच्या हातात देऊ. तर वहिनी पण आहे आलेला, राधा वहिनी आणि काकू आहे, वृषाल वहिनी आहे आणि सर्वजण आहेत. मनू पण आलेले आहे. मनू इकडे, आई आहे, ती आई आहे, हे सर्वजण इकडं ये ना आतमध्ये. हां, रुपाली वहिनी पण येणार आहे. जवळपास सर्वजण आलेले आहे आणि थोडंसं असं घरगुतीच आहे तो प्रोग्राम, घरगुतीच्या हिशोबानंच आम्ही केक कापत आहे.
हा, केक पाहिजे?
ॲक्च्युली प्रोग्राममधलं काय करावं विशेष चालू होतं, तर एखादा फंक्शन वगैरे प्रोग्राम असते.
बर्थडे झाला, बर्थडे झाला. केक पाहिजे का?
अरे मनू चल इकडं पाय. मनोबा विशेष म्हणजे तिला तिला स्वतःसाठी पडलेलं नाही खायचं, तर दुसऱ्याला अरे उलट झाले. ॲक्च्युली म्हटलं ते पहिले तिला म्हणायचं आहे की काय काय, पण मला खायचं, तिला खासाठी घेतलं. एवढं हुशारपणा असते लहान मुलांनी. तर ॲक्च्युली असं चालू आहे थोडंसं. आता वहिनीच्या हातात आहे मी मोबाईल, तिला थोडंसं असं आणि थोडासा कार्यक्रम वगैरे चालू करतोय. जे आहे ते आपलं
तोंड पुसणं घामाचं. हं.
तुम्हाला आहे माझं हे बरं.
रुमाल कुठं आणा. हे देऊ का? टावेल देऊ का?
नाही.
केक वगैरे आणलेला आहे आणि थोडंसं ज काही जण आलेलं तर काही जण याचे आहे.
हा, काय पाहिजे? केक खायचा ना तुला? मी कापते केक.
पण थोडंसं वेळेवर ऐन ड्युटी असल्यामुळे प्रॉब्लेम येत आहे, ड्युटीवर जायचं आहे, नाहीतर प्रोग्राम वगैरे थोडंसं
हा
त्याला
चांगलाच केला असता. थोडंसं हां थोडासा प्रोग्राम वगैरे चांगलाच केला असता, पण थोडंसं घाई आहे आणि ड्युटी पण जायचं आहे, त्याच्या हिशोबाने थोडंसं लवकर घ्या म्हटलं.
चेहरा पुस घामाचा.
आणि घरगुती जेवढं चांगला करता येईल प्रोग्राम तेवढा घरगुती
मन्नू,
कपाई पास.
करा. ॲक्च्युली काही जण बाहेर जाऊन करतात, हॉटेलात करतात,
केक खायचा तुला?
नाही डोक्यात काही
घे ना. बस.
त्या हिशोबाने प्रोग्राम वगैरे करायचा होता.
घे वरचं.
म्हणून वन मंथ झाला म्हटलं तर विशेष चालू होता आमचा की एक महिना झाला.
हो, थांब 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 ना.
नऊ सात दोन हजार चोवीसला लग्न झालं आणि नऊ आठ दोन हजार चोवीसचा दिवस आलेला आहे.
म्हणून तसं नाही करू.
किती दिवस झाले आपल्या लग्नाला?
एक minute.
One month complete, thirteen days. तर अशा प्रकारे थोडंसं चालू होतं थोडंसं प्रोग्राम.
लाव लाव आता दोघांनी लाव.
म्हणू चल इकडं.
आणि आपल्या घाल बसणार रे.
बस.
त्याला कुकुला आणते दीदीला.
तिकडून उभं राहून वाई.
हम्म.
म्हणू म्हणू कुठे गेला आता? कुठे पाहू म्हणू? थांब ना, थांब दोन मिनिटं.
दाखव मला फुगा,
सगळं.
दाखव मला फुगा. तुम्ही फिटेल दुसरा देते ना फुगा. हा तरी दुसरा फुगा फुगा पाहिजे का दुसरा?
तर अशा प्रकारचं पहिले वगैरे घालतात आणि चालू असते सर्व प्रोग्राम.
दुसरा पाहिजे का फुगा?
म्हणून शांत बस थोडा वेळ.
थोडंसं इकडून घ्या.
आणि दुसरा पाहिजे ना लावू दादानी.
अशा थांबाई म्हणू, तसं नाही करू. अरे.
अरे
कसं झालं?
हा, थांब, अशी अशी
तिचं मस्त येऊ राहिलं.
चालते.
पडणार नाही. चौऱ्याण्णव.
तर जो ओवाळणीचा कार्यक्रम होता तर ते संपलेला आहे आणि कॅन्डल वगैरे लावायची आहे. राधिका कॅन्डल लावणार थोडंसं. आता तुम्ही म्हणत असाल एका इकडे केक कापायचा आणि एका इकडे बोलणं चालू आहे, तर कसं आहे, दुसरं कोणी बोलणार नाही, व्हॉइस वगैरे द्यायला खूप वेळ लागते त्याच्याच्यानं.
मनू मनू हे बघ, हे मनू.
पाच फुटू शकते, फुटू शकते.
बांगड्या ना, बांगड्या मस्त आहेत ना.
हां, फुटली असती. हां,
टाळ्या घ्या वाजवा.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday नाही आहे.
माझी का कोणाने बरं
वहिनीला माहिती आहे काय
करा
म्हणणं ग.
काय सांगा ना.
करा ना, समोसा करा ना.
अरे संपते का नाही?
संपत नाही ते.
अरे संपत नाही का?
अरे
नाही हो काका, संबस
अरे समाप्त होईना.
झालं.
खतम झाली. सारखं काढतो समोर.
काका इकडे पा.
काका इकडे पाहून ते.
हम्म हम्म
इकडून होय ना तू, इकडून होय ना. उलटा खा लागत होता नाजूक वाणी. एका घासात घेतला खाऊन एक किलोचा घास.
आहे तुमच्यासाठी बाकी कॅमेरा चालू आहे वहिनी.
नाही समर्थ, हे काय हे खा ना.
तर पाहिला असेल तुम्ही, केक आत्ताच कापलेला आहे आणि अशा प्रकारे थोडंसं चालू आहे प्रोग्राम आणि केक वगैरे वाटणं चालू आहे.
टाका टाका जरा जरा.
सर्वजण आई आहे इकडं, समर्थ पण आहे.
नाना पाय तुला कॅडबरी
आणि थोडंसं वेळच म्हटलं
हा, बाबाले
दिली
ते तिले फुल दे.
थोडासा चिवडा वगैरे घेतला, प्लेट वगैरे घेतला, म्हणजे घरगुतीच केला आम्ही. त्या हिशोबाने म्हटलं थोडासा चिवडा आणि चॉकलेट.
झालं होय.
चॉकलेट तर समाप्त झाले वाटते,
हो झालं.
कुठं आहे चॉकलेट?
Cadbury chocolate.
केलं नाही खाल्लं.
काय दाखव इकडं. हे बाय, चॉकलेट आणले तर चॉकलेट कापून घेतले का?
मनुबाईची
सर्वजण आलं जवळपास, प्रत्येकाच लहान
मोबाईल भांडे वाजत.
दिला.
मुलासाठी. मनू इकडे बाय, मनू इकडे बाय.
ए म्हणू, प्लेटात टाकलं नाही.
मनू केक खाल्ला का तू?
ते काय केलीस ना?
केक खाल्ला का? अरे वा, अरे इकडे बाय. केक आवडते का तुला?
आवडते.
आवडते. हम्म. बर्थडे कोणाचा होता?
मनुचा मनुचा.
मनूचा बर्थडे होता. हा? तो विशेष आहे. आणि राधिका पण आहे. कसं वाटत आहे एका महिन्याचं जो आपला प्रवास आहे एक महिन्यापर्यंतचा, चांगला आहे. वन मंथ कंप्लीट झाला.
नाही, मनुबाईची घेतली मी.
हम्म. थोडंसं चालू आहे प्रोग्राम वगैरे आणि थोडंसं बोलणं वगैरे असे आणले होते, तुम्ही पाहिलं असेल.
बाली गेली का? वहिनीची लाग, या वहिनीची लाग.
पैसे भेटतात ना, पाय जोडून बसा लागेल.
हम्म. तर तुमचं लागलं ना
बाय लवकर हा.
तुम्हीच ना पडले मुळे.
या वहिनीचे लागला.
बोलाच लागलं.
ध्यान ठेव जा.
लता आजीच्या लागन.
मनू चौकी खाल्ली का? चौकी खाल्ली ना?
भात भरवून मामा समोर.
अजून अजून पाहिजे.
अजून पाहिजे का चौकी?
कॅमेरा धरून.
कुठं आहे म्हणून चॉकलेट आता?
माया आजी.
खातच आहे.
तर चला मित्रांनो, आजचा जो शूट होता तो जवळपास संपलेला आहे आणि सहज आजचा लॉक करा म्हणून एक स्पेशल शूट घेतला.
एकदा तरी प्या.
तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पण फेसबुकला असेल तर फॉलो करा.
म्हणून मला तेव्हा केक.
तसेच छोटे छोटे जे होईल कंटेंट तर घरगुती व्हिडिओ ते तुम्हाला आम्ही दाखवत राहणारच आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा तुम्ही. तर तोपर्यंत बाय.